मागच्या वर्षी
तर मित्रांनो, तुम्ही आम्हाला पाहू शकता की आमची
इथं आम्हाला जाताना दिसलं शिवराजचं हॉस्टेल.
मंदिर भेटलेलं आहे.
मित्र आता पुढे गेलेले, आपल्याला खूप मोठा टप्पा पार करायचा. मित्रांनो, मी आहे sarvesh bagul, तुमचे मोमेंट्स ऑफ सर्वेशमध्ये स्वागत आहे.
तिथपर्यंत घेऊन.
हा आहे सॅटनर माझा मित्र, आम हा आहे कार्तिक, हा आहे शिवराज, याला तुम्ही सगळे ओळखताच, आणि हा एक शिवराज.
मला तुम्ही सगळे ओळखतातच.
आम्ही चाललो एक डोंगर एक्सप्लोअर करायला.
नमस्कार मित्रांनो,
कसं आहे जीवनात काही ना काहीतरी बघत राहायचं.
डोंगर दाखव त्यांना, डोंगर
तुम्ही डोंगर बघू शकता. थांबा बरं का, मी फ्लिप करतो, हे फोटो निघाला.
फ्लिप नाही होत रे.
चालू केला का व्हिडिओ?
तो डोंगर बघताय का तुम्ही? त्या डोंगरलाच आपल्याला जायचं. ते मंदिर वरती बघताय का?
मागच्या वर्षी
आजच्या वर्ष मध्ये याला गेले का तुम्ही?
हो, आता मागच्या वर्षी दहावीला होतो ना, आता अकरावीला इथं याच्या वर्षीला आलो.
हे जाधवची शाळेतले आहे का तुम्ही?
हो,
लय लांब आहे ते.
फोर व्हीलर हो फोर व्हीलर भेटू राहिले आम्हाला जाण्यासाठी. तेव्हा आमचे काही मित्र आहे ते पुढे उतरलेले आहेत.
तेव्हा आमचे मित्र उतरले आता तिथं.
आम्ही साधारण सहा जण आहे, सहा जण चाललेलो आहे आम्ही डोंगर एक्सप्लोअर करायला. तुम्ही त्या आम्ही तो डोंगर तुम्हाला पूर्ण दाखवू, काय काय हिस्ट्री तिथली वगैरे, तिथल्या लोकांना विचारू, तुम्हाला सगळं दाखवत राहू. तुम्ही फक्त आमच्यासोबत चालत राहा. खूप असं जुन्या काळाचे घरं दिसलं. आता तिथं बघा, ते वेगळंच काहीतरी दिसलेलं आहे मला. म्हणजे असं नवीन काही ना काहीतरी आपल्याला दिसत राहतं आणि ते तुम्ही बी पाहू शकता. म्हणजे असे काही ठिकाण आहेत ते आपल्याला माहीत पण नाही, पण ते तुम्हाला दाखवण्यासाठी मी साय कायम तत्पर असू. तुम्ही फक्त
असं तिकडून सरळ असं वळून परत असं जावं लागेल. हो का? हो का? तुम्हाला सांगू राहिलं का?
थांब, आपण कसं आलो तुम्हाला त्या दिवशी मंदिरा पडून आलो होतो.
त्या दिवशी असं आपण असं आपण असं जाऊन सरळ जायचं होतं.
इथं आम्हाला जाताना दिसलं शिवराजचं हॉस्टेल. तो आधी एस एन जी बी होते होता ना, एकदम सुंदर असं हॉस्टेल आहे.
अरे मधू इतकं भारी ना भाई, काय सांगू तुला, एकदम क्लास हॉस्टेल आहे.
यार इकडून नाही तिकडून सरळ जायचं सरळ पुढे लागायचं.
मंदिर भेटलेलं इथं काय
कार्तिकेश्वर मंदिर. हा बघा, हा तो कार्तिक आहे. कार्तिक आहे ना, पाचवी पासून चांदवडमध्ये राहतोय म्हणून याला सगळं काय, आठवी पासून का आठवी पासून हा चांदवडमध्ये राहतोय म्हणून याला सगळं काही माहिती आहे ना.
आठवी पासून आठवी पासून
आणि हाच आम्हाला गाईड करतोय कुठे चाला तुम्ही, कुठे नाही. तुम्ही तो डोंगर हा पुढे गाडी बघून चला.
पुढे गाडी बघून चाला तुम्ही.
तो बा तो डोंगर बघू शकता. इथं खूप असे डोंगर आहेत. हे बघा, हे आमचे मित्र
हे समर्थ भाऊ आहे, हे समर्थ भाऊ आहे, बघू.
डोंगराच्या दिशेने शिवराजच गाईड करतोय.
आता आम्ही आता काही आपण जाणार आहे.
चल शिवराज, आपण जाऊ.
मागच्या टायमाला समर्थ पगार याची फाटली होती पॅन्ट, पण आता ह्या टायमाला आम्ही फाटून नाही जाणार, याची पूर्ण काळजी घेऊ आम्ही.
हे सिद्धाचं तोंड बंद ठेवा बरं, काहीच अशुभ बोलायला नका लोक. लय माग.
सिद्धेश्वर साळे मागच्या वेळेस बोलले फाटल तुझी, लगेच फाटली होती पॅन्ट समर्थाची.
त्याची थंडी.
परत समर्थाची परत आज चप्पल शोधायची गाईज आपल्याला.
थोडीच ना तुम्हाला बोललो.
चप्पल सापडाल का?
हो सापडून जाईल गाईज.
चप्पल डायरेक्ट गाई त्यांनी खालून वरतून खाली टाकून दिली होती.
हा,
मागच्या रविवारी गेले होते ते.
मागच्या रविवारी कसं यांची फार आम्ही तिघ जण सार्थक, मी व सोहम दुसऱ्या रस्त्याने गेलो, त्याच्यामुळे आम्ही एकदम वरती पोहोचणार होतो, पण यांच्यासाठी आम्ही परत खाली आलो.
आम्ही पुढे होतो माहिती का?
त्याच्यामुळे आमचं
चला आता मी तुमच्या पुढचा भाग बघा, तो तो रस्ता दिसतोय का तुम्हाला? त्याच रस्त्याच्या दिशेने आपण जाणार आहोत त्या डोंगराकडं.
आम्ही डायरेक्ट त्या ते जे ते आहे का ते तिथं ते आडवं तिथं जाऊन आलोय.
परत गाईज पुढे तुम्हाला छोटू पण दाखवतो आम्ही. ते
मित्र आता पुढे गेलेले, आपल्याला अजून खूप मोठा टप्पा पार करायचा आहे मित्रांनो.
नाही, त्याच्यानंतर परत काढले होते पुढच्या टावाले गेले.
ते रत रेणुका मातेचं मंदिर, हे चंद्रेश्वरी, हे संपूर्ण चांदवड.
ए दगड नाकतोय वर खाली.
अरे मी दिशाला डोक्यात एकदम इमॅजिन केला होता तुझ्या घड्याळाला बसेल का तुझ्या घड्याळाला. आता ला तुझ्या चष्म्या बसेल बाय. हॅलो गाईज, आता आपण पोहोचणार आहे. तुम्हाला बघू पाहू शकता तुम्ही मंदिर आता जवळ आहे फार. हे बघा आमचे मित्र फार थकलेले आहे आणि काही आता हे पुढे चालले काही मित्र, बघू शकतात तुम्ही. आता आपण थोडं राहिलंय आता आपलं, तुम्हाला दाखवतो मी.
आपण डोंगराच्या डेस्टिनेशनला डायरेक्ट पोहोचलेलो आहे. आपण महादेव मंदिरात. इथं डोंगराच्या डायरेक्ट वरती टॉपला एक महादेवाचं मंदिर आहे.
अरे कसलं बांधलेलं असेल हे मंदिर भाई.
एकदम छान असं हे मंदिर जुन्या काळातलं आपण तुम्ही बघू शकता. हे देवजी
मित्रांनो, इकडे बा खूप थंडगार वारा येते.
खूप असं छान वाटतंय एकदम. चांदवडवरनं तुम्ही तुम्ही चांदवडला कधी आला ना तर डोंगराच्या वरती एक मंदिर दिसल, मंदिर दिसेल. त्या डोंगराला त्याच डोंगरावरती आलेलो आहे आम्ही. ते महादेवाचं मंदिर असं पिवळ्या कलरचं, पूर्ण बाहेरून पिवळ्या कलरचा कलर दिलेला आहे, लाल.
बघू शकतात गाईज लाल आणि साईडने येलो कलरची बाउंड्री दिसेल त्यांना थोडी थोडी.
ही पिंड असं म्हणतात की उचलले जाते. उचलतं बरं समर्थ.
इच्छा मागितल्यावर उचलते ती, तशी नाही उचलत.
हो उतरण्यास चाललेले आम्ही, मी पण चाललेलो.
तोंड उघडं नको बरं.
हे बा, हे जे मंदिर आहे ना, या मंदिरावरती गेलेलो होतो आम्ही.
उई, अरे त्याचं हे पाय ना कसा असं असं करून राहिला तो.
हे महादेव महादेवाच्या मंदिरापाशी गेलेलो होतो.
अरे मागे पुढेच करणार आहे ते.
ते कर
चला जाऊया आपण. तुम्हाला मी सर तुम्हाला मी खालून गेल्यावर पूर्ण डोंगर असा दाखवणार आहे. चला सोबत राहा माझ्या. ना आमचे काही मित्र आहे ना चंद्रेश्वरी वरती गेलेले आहेत आणि आम्ही काही मित्र इकडे आलेलो आहे.
sarvesh दिसला का?
ब्लॉगर आहे.
हे बघा, आपण डोंगर पूर्ण ट्रॅव्हल करून आलेलो आहे. इथं डोंगराच्या पायथ्याशी छोटं मोठं एक झोपड्या आहेत, खूप छान अशा झोपड्या आहेत इथं. आणि समोरच इथं एक तलाव आहे. माझ्या पुढे मी तुम्हाला दाखवतो तो तलाव. हा बघा, हा माझ्या मागे एक तलाव आहे, खूप असा मोठा तलाव आहे, खूप छान तलाव आहे. डोंगराच्या पायथ्याशीच हा तलाव आहे.
पाण्यात बुडव ना असं फोन म्हणतोय त्याला.
हे बघा, ह्या मंदिरात गेलो होतो आम्ही डायरेक्ट ह्या डेस्टिनेशन परत. किती मोठा आणि किती सुंदर असा डोंगर आहे. आम्ही निघालो आता हॉस्टेलच्या दिशेने. भेटू आता माझ्या या व्हिडिओसोबत. Like आणि सबस्क्राईब करा, बस माझ्या हीच इच्छा आहे. आणि कसे प्रवास आवडला की नाही आवडला तुम्हाला हे मला तत्पर कमेंटमध्ये सांगा.